तन्वी कोळसे.
कोलते.
आता मी तुला मस्त सोलते.
उद्या रात्री.
नमस्कार पब्लिक, नमस्कार छपरी गँग में आपला स्वागत आहे. तुम्हाला तर माहीतच आहे आपण बिग बॉसबद्दल बोलत आहोत. बिग बॉस म्हटले तर छपरी चाळी करायला गेलेले सर्व घराबाहेर जाणार आणि त्याला सुद्धा दिव्या शिंदेनं तर घराबाहेर पडलीच शुक्रवारी, पण छपरी गँगचा अध्यक्ष ओमकार राऊतसुद्धा घराबाहेर पडला. बिग बॉस मराठीच्या चौथ्या आठवड्याचे डबल एलिमिनेशन पार पडले आहे. शुक्रवारी दिव्या शिंदे बिग बॉसच्या घरातून बाहेर गेल्यानंतर रविवारच्या एपिसोडमध्ये दुसरे एलिमिनेशन पार पडले. बिग बॉस मराठीच्या चौथ्या आठवड्यामध्ये डबल एलिमिनेशन पार पडले आहे. शुक्रवारी दिव्या शिंदे बिग बॉसच्या घरातून बाहेर गेल्यानंतर रविवारच्या एपिसोडमध्ये दुसरा एलिमिनेशन टास्क पार पडला. आजच्या एपिसोडमध्ये ओमकार राऊत घराच्या बाहेर गेला असला तरी घराबा घरातल्या स्पर्धकासोबतच प्रेक्षकांनाही कमी मत देऊन ओमकार राऊतला घराबाहेर काढला आहे. डेंजर झोनमध्ये ओमकार राऊतसोबत आयुष संजीवसुद्धा होता, पण आयुष संजीवपेक्षाही ओमकार राऊतला कमी मत पडल्यामुळे तो बिग बॉसच्या घरातून बाहेर पडला आहे. ओमकार आणि आयुषला कमी मत मिळाल्यामुळे हे दोघंही डेंजर झोनमध्ये गेले होते. यातून एक स्पर्धक चौथ्या आठवड्यातून घराबाहेर जाणार. खरं तर चौथ्या आठवड्यात डबल एलिमिनेशन पार पडणार होते, पण शुक्रवारी दिव्या शिंदे घराच्या बाहेर गेल्यानंतर आठवड्याच्या शेवटीच एक स्पर्धक घराबाहेर गेला आहे. ओमकार आणि आयुषमध्ये घरातल्या स्पर्धकासोबतच प्रेक्षकांनीही कमी मत देऊन ओमकार राऊतला नॉमिनेट केलं आहे. आयुष संजीव सेफ असून तो पाचव्या आठवड्यामध्ये खेळणार आहे. बिग बॉसच्या घरामध्ये पाचव्या आठवड्यामध्ये एक वाईल्ड कार्ड स्पर्धकाची जबरदस्त एंट्री होणार आहे. आता कोण असणार आहे याबद्दल प्रेक्षकांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. आणि शेवटी बिग बॉस मराठीने प्रोमो शेअर करत प्रेक्षकांना धक्काच दिला आहे. आपल्या दिलखुलासप्रमाणे बिग बॉस मराठी सीझन सहा गाजवायला बिग बॉस मराठीच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री घेतली आहे राखी सावंतनं. मग बिग बॉसच्या घरात अजून जोरदार चर्चा सुरू झाली आहे आणि कल्ला तर खतरनाक होणार आहे. त्यामुळे तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये.